आज 77वा आपण प्रजासत्ताक दिन साजरी करतोय. या कार्यक्रमानिमित्त उपस्थित सर्व ग्रामस्थ, आपल्या गावचे उपसरपंच नितीन, माझे गुरुवर्य जाधव सर, एलगुंडे सर, सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि माजी विद्यार्थ्यांना, मला आज संविधान अंमलात आलं या बाबतीत फक्त तुमच्याशी मला बोलायचं आहे. बोलताना थोडे काही गोष्टी वगैरे आहेत माझ्या बोलण्यामध्ये, फक्त मला संबोधन तुम्हालाच करायचं आहे, बाकी कोणाला करायचं नाही. त्यामुळे नीट ऐका, जे घ्यायचं आहे ते घ्या, नाही जे सोडायचं ते सोडून द्या. संविधान आज अंमलात आलं, आज 77 वर्ष झाली. या संविधानामध्ये एक गोष्ट महत्वाची, ती म्हणजे शिक्षणाचा अधिकार. आपल्याला मिळालं एक हत्यार आहे की त्याच्या माध्यमातून आपण घडलं पाहिजे, आपण मोठं झालं पाहिजे. आज आपण विद्यार्थी आहोत, आपल्याला भविष्यामध्ये काय घडायचं आहे हे तुम्ही आज ठरवणार आहात. विद्यार्थी, माजी विद्यार्थी, ते सुद्धा विद्यार्थीच आहेत आज कुठल्या ना कुठल्या कॉलेजमध्ये. आपल्याला निश्चित करायचं आहे की आपल्याला काय व्हायचं आहे नेमकं. त्या ठिकाणी आपण लक्ष देत नाही. कुठलंही यश संपादन करायचं असेल तर आपल्याला त्याला कष्टाची जोड लागते, संयमाची जोड लागते, सहानुभूतीची जोड लागते आणि ज्ञानाची सुद्धा जोड लागते. ह्या सर्व गोष्टी ज्यावेळेस आपण विचारात घेतो, ह्या गोष्टीवरच आपण पुढे जायचं आपलं मार्ग ठरलेलं असतं. यश असतं, अपयश असतं, पण आपल्याला एक सवय असते अपयशाचं गुणगान नाही गाण्याचं. अपयशाच्या गोष्टी खूप करायच्या, पण यशाच्या गोष्टी कमी करायच्या, पण अपयशाच्या गोष्टी खूप करायच्या. हे ग्रस्त होते, आता गोष्ट सांगतो, ग्रस्त होते, कामाला होते, एका ऑफिसमध्ये कामाला होते. रोज कामाला जायचे, काम करायचं, दुपारी जेवणाचा डबा, जेवणात सुट्टी झाली की जेवणाकडे जायचं, आपल्या सहकार्याबरोबर जेवण करायचं. जेवण करताना आपला डबा उघडायचा आणि डब्यामध्ये काय असायचं, खिचडी असायची. मग ती खिचडीला, अरे आज खिचडीच का परत म्हणण्याचं, आणि ती खिचडी खायची. पुन्हा दुसऱ्या दिवशी ते ग्रस्त कामाला गेले, काम केलं, दुपारच्या जेवणाला बसले, सहकार्याबरोबर आपले जेवण करू लागले, डबा उघडला तर पुन्हा खिचडी. अरे काय किरकिर आहे हे, सारखं खिचडी खिचडी, रोज खिचडीच मला येते, हे असं काय होतंय? पुन्हा तिसऱ्या दिवशी तेच घडलं, चौथ्या दिवशी तेच घडतंय. शेवटी त्याच्या शेजारी बसलेल्या ग्रस्ताला वाटलं की बाबा हे काय एकदम एकदम या गोष्टीमध्ये तो वैतागला आहे. त्याला म्हणलं, अरे तू तुझ्या बायकोला सांग ना काहीतरी वेगळं करायला. ते ग्रस्त म्हणले, माझं लग्न झालं नाही.
माझं लग्न झालं नाही, मग नाही, मी स्वतःच माझा स्वयंपाक करतो, मी स्वतःच मला खिचडीच बनवता येते, बाकी काय बनवताच येत नाही, म्हणून मी खिचडीच बनवतो. अरे मग खिचडी बनवतोस तर तू स्वतः बनवतोस ना, मग जगाला कशाला सांगतोयस तू? स्वतःच अपयश तुम्ही जगाला काय सांगताय? त्यात यश मिळायचं, अपयश येतं, कुणाला येत नाही, सर्वांना अपयश येत असतं. आपण आता फोन वापरतो, आयफोन नुसतं साधा फोन किंवा सेकंड हँड फोन घेतला तरी आपल्याला भारी वाटतं, हो की नाही? त्या आयफोनचे जनक कोण? Steve Jobs. Steve Jobs हा यांनी आयफोन काढला, ऍपलचा शोध लावला. तो स्वतः सातवी नापास होता, पुढे शिक्षण झालं नाही. त्या व्यक्तीने आयफोन काढलं, आयफोनचा शोध लावला. त्यांनी म्हणलं नाही की माझं अपयश झालं, मी कसं करू, काय करू, पण त्यांनी आयफोनचा शोध लावला. असे अपयशातून घडतात लोक. म्हणून आपण यश संपादन करताना अपयशाच्या गोष्टी अजिबात करायच्या नाही. आपण यशाचा पाठपुरावा करायचा, त्याला येणारं कष्ट जे आहे त्या कष्टाच्या मागे जायचं असतं. कुठलीही घटना घडत असताना आपण प्रश्नपत्रिकामध्ये वाचतो असतं, एखादा प्रश्न असतो मराठी विज्ञान भाषा विषयाच्या प्रश्नामध्ये, काळात रूपांतर करा, भूतकाळाचा वर्तमान काळा वर्तमान काळाचा भूतकाळ करा, असं काही प्रश्न येत असतात. पहा, हे सोपं आहे, सोडवणं सोपं आहे, पण वास्तव काळामध्ये आपण जर त्याची जाणीव नाही निर्माण केली तर मागचा काळ पुढे येत नाही, पुढचा काळ मागं जात नाही. आपल्याला ते काळ एकदा निघून गेला, आपल्या हातात काही सार राहणार नाही. आपण चाचपतच बसतो, आपण शोधत बसतो, मला काय करायचंय, मला काय करायचंय. आपल्याला नेमकं आपलं ध्येय गाठण्यासाठी आपल्याला मार्ग सापडत नाही. आपण नुसतं गोंधळलेल्या अवस्थेत असतो. ती म्हण आहे ना मराठीत, एक ना भर भरावर चिंध्या, अशा अवस्थेत आपली अवस्था असते. 10वी झाली, 12वी झाली, ग्रॅज्युएशन होत आलं, पण निश्चित काय करायचं हेच समजत नाही आपल्याला. आपण का तर ध्येय वेडे होत नाही. आपण एखादी गोष्ट जर करायची ठरवली तर ती करायलाच पाहिजे, त्या ध्येयाला प्रेरित व्हायला पाहिजे, त्या ध्येयाशी एवढं प्रेरित व्हायला पाहिजे की त्याच्याशिवाय कुठलीही गोष्ट आपल्याला समोर दिसता कामा नये. आपल्याला यश मिळवायचं असेल तर आपल्याला हे ध्येय वेडच होणं गरजेचं आहे. ध्येय वेड झालं तरच आपण यश आपल्या आयुष्यामध्ये करतो, कुठेतरी चांगल्या क्षेत्रामध्ये, मग MPSC UPSC असेल किंवा खाजगी तुमच्या स्वतःची कंपनी असेल, या क्षेत्रामध्ये आपण यश संपादन करू शकतो. पण आपण ध्येय वेड होत नाही, आपण स्वतःला ओळखत नाही किंवा स्वतःवर प्रेम करत नाही, दुसऱ्यावर प्रेम करत राहतो पण स्वतःला ओळखत नाही, स्वतःवर प्रेम करत नाही. प्रेमाच्या गोष्टी खूप ऐकतो आपण, प्रेम काय हे सुद्धा आपण जाणून घेतो, पण ह्या गोष्टीमध्ये ध्येय वेडा कुठं जाणवत नाही किंवा कुठं दिसत नाही.
तुम्हाला माहिती आहे, प्रेमकथेमध्ये लैला मजनूची एक कथा आहे पहा. लैला मजनू, एखादं कुठली तरी अशी प्रेमकथा असते की ती आपल्याला आठवणीत राहत असते. पण लैला मजनूची कथा आहे. मजनू लैलासाठी पूर्ण वेडा झालेला असतो. 24 तास त्या लैलाचं नाव घेत असतो, 24 तास लैला लैला करत असतो. हे त्या परमेश्वराच्या लक्षात आलं की हा कोण आहे बाबा, सारखं लैला लैला करतोय, ह्याचं नेमकं काय आहे, लैला लैला का करतोय, मला त्याने आकर्षित केलं, मला त्याने प्रसन्न केलंय, म्हणून तो त्याला भेटायला जातो. त्याचं आपलं एकच लैला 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 चालू असतं. त्याच्या समोर कोण परमेश्वर आलाय त्याला माहिती नाही, त्याच्या लक्ष नाही, काय नाही. तो म्हणतो मी परमेश्वर आहे. मग पुन्हा लैला लैला चालू असतं त्याचं. अरे मी परमेश्वर आहे, मला प्रसन्न करण्यासाठी लोक आयुष्य आयुष्यभर तपश्चर्या करतात, तुझं हे लैला लैला ऐकून मी आलोय, मग मी काय करू? त्या मजनूचं उत्तर, अरे तुला मी प्रसन्न झालोय, तुझं ऐकून लैला लैला ऐकून आलोय, मग एक काम करा, मला लैला द्या. सांगायचं तात्पर्य एवढं आहे की तो मजनू लैलासाठी एवढा वेडा झाला होता, मग लैला रूपी ध्येयासाठी आपण काय वेडे होऊ नये. मला काय व्हायचं आहे हे जर तुम्ही निश्चित केलात तर आयुष्यामध्ये त्याला ध्येय वेडे झालं तर तुम्ही ती निश्चित पायरी तुम्ही चढू शकाल, त्या यशाच्या शिखरावर तुम्ही जाऊ शकाल. प्रांजला पाटील नावाची मुलगी जी डोळ्यांनी दृष्टीहीन आहे ती IAS म्हणून काम करते आज, तर आपण का नाही? ध्येय वेड असलं पाहिजे, पूर्ण झोकून दिलं पाहिजे त्याच्यामध्ये. मला काय व्हायचंय हे तुमच्या या आत्ता तर तुमची सुरुवात आहे, इथूनच तुमची ध्येय वेडाला सुरुवात व्हायला पाहिजे. इथूनच तुम्ही काहीतरी ठरवलं पाहिजे की मला आयुष्यामध्ये भविष्यामध्ये काय व्हायचं आहे. MPSC आहे, UPSC आहे, प्रायव्हेट सेक्टर आहे, IT आहे, बरेच क्षेत्र आहेत. तुम्हाला जे आवडतं त्या आवडीच्या क्षेत्रात जावा. माझ्या वडिलांची इच्छा होती मी या क्षेत्रात गेलो, माझा मित्र त्या क्षेत्रात गेला म्हणून मी त्याच्या इंजिनिअरिंगला गेलो, माझी आई म्हणत होती म्हणून मी मेडिकलला गेलो. असं नका करू. तुम्हाला जे आवडतं ते करायला शिका. पूर्ण ध्येय वेडे व्हा, पूर्ण झोकून द्या. चार लोकांपेक्षा जास्त अभ्यास करा, जास्त मिळवण्याचा प्रयत्न करा. आपल्या अभ्यासाव्यतिरिक्त अजून काय आपल्याला नॉलेज मिळतंय का, आपल्याला वाचन मिळतंय का, वाचनातून काय मिळतंय का, हे मिळवण्याचा प्रयत्न करा.
अशीच एक राजा होता. राजा, शेवटची कथा सांगतोय. राजा होता, आपलं राज्य कारभार करत होता. नवीन राजा होता, म्हणजे उत्साह मोठा होता त्या राजाला. राजाला वाटलं आपली राजमुद्रा बदलावी. म्हणजे राजाची ओळख असते राजमुद्रा म्हणून असते. राजमुद्रा बदलायची आहे. राजाची इच्छा होती की ते राजमुद्रावर काय असावं, वाघाचं चिन्ह असावं, पण वाघ जिवंत दिसला पाहिजे. बघणाऱ्या लोकांना खरंच तो वाघ आहे की काय असं वाटलं पाहिजे, असं त्या राजाला वाटलं. म्हणून राजाने दौंडी पेटवली. जेवढे जेवढे चित्रकार आहेत त्यांनी त्यांनी असं चित्र मला राजमुद्रेसाठी तयार करून द्यायचं. मग ह्या दौंडी पेटली, हजारो लोक कलाकार आले, त्यांनी राजमुद्रा तयार केली. मग आता ही राजमुद्राची निवड कोण करायचं? मग त्यांच्याच राज्यातला एक वयस्कर असा एक गुरु होता, कलागुरु होता. त्या कलागुरुला सांगितलं की बाबा रे, तू हे ह्याच्यातून एक राजमुद्रा निवड की ज्याच्यामध्ये जिवंतपणा असला पाहिजे, वाघाचा जिवंतपणा असला पाहिजे. मग त्या कलादालनामध्ये सर्व चित्र लावली गेली. 3 दिवस तो गुरु त्या चित्राची पाहणी केली. चौथ्या दिवशी तो राजाकडे आला. राजा म्हणाला, निवडला का एखादं चित्र की जे राजमुद्रासाठी योग्य आहे? नाही राजा, एक सुद्धा चित्र नाही त्याच्यामध्ये की ते राजमुद्रासाठी योग्य ठरेल असेल. अरे आपल्या राज्यातले हजारो लोक, हजार कलाकार त्यांनी निवडले, तयार केलेले आहे. नाही राजा, याच्यामध्ये एक सुद्धा मला जिवंतपणा जाणवत नाही. मी स्वतः पाहिलं. शेवटी मी निर्णय केला की या कलादालनामध्ये एक जिवंत वाघ सोडायचा. जो वाघ एखादं चित्र पाहिल्यावर घाबरेल, एखादं चित्र पाहिल्यावर डरकाळी फोडेल, असा वाघ मी जिवंत सोडला, पण कुठल्याही चित्राला पाहून त्या वाघाला काही वाटलं नाही. म्हणून मला वाटतं की हे चित्र काय तुमच्या राजमुद्रेसाठी योग्य नाही. मग कसं करायचं? मग राजगुरू तुम्ही आहात, कलागुरू आहेत, तुम्ही वयस्कर आहात, तुम्हीच निवडा. नाही राजे, मला या वयामध्ये मला चित्र काढणं होत नाही. नाही नाही, आता तुम्हीच काहीतरी करा, यात मार्ग काढा. मग राजे, मला 3 वर्ष मला जंगलात जावं लागेल. म्हणून मला 3 वर्ष जंगलात जाऊ द्या, मग तिसऱ्या चौथ्या वर्षी मी येईन आणि मी तुम्हाला सांगेन. राजाने ती अट मान्य केली. तो कलागुरु जो वयस्कर होता तो जंगलात गेला. 6 महिने झालं, काही निरोप नाहीये. राजाने सैनिकांना सांगितलं की जावा, तो राजगुरू काय करतो ते पहा. सैनिक गेले जंगलात, पाहिलं तर त्या वाघाच्या घोळक्यामध्ये तो राजगुरू काय करत होता, कलागुरु काय करत होता, वाघाचं निरीक्षण करत होता. सैनिक आले परत आणि राजा म्हणले ते वाघामध्ये बसलेत आणि निरीक्षण करतायत. बरं ठीक आहे. पुन्हा 6 महिने झाले. 6 महिन्यांनी पुन्हा ते गेले. सैनिकांना पाठवलं की बाबा काय करतायत ते बघून तरी या, अजून काय निरोप नाही त्यांचा. पुन्हा सैनिक गेले. सैनिक गेल्यावर त्यांना पाहिलं की आता तो कलागुरु ना वाघासारखं वागत होता, वाघासारखं वागत होता, वाघासारखं बघत होता, वाघासारखा डरकाळ्या फोडायचा प्रयत्न करत होता. मग ते त्याला घाबरून ते सैनिक परत आले. त्यांनी सांगितले तिथे डरकाळ्या फोडतोय राजा म्हणले, तो डरकाळ्या फोडू लागला, वाघासारखं बघू लागला म्हणले.
वर्ष झालं, 2 वर्ष झालं. मग राजाने विचार केला, आपल्याला 3 वर्षाची मुभा दिली आहे, 3 वर्षानंतर त्यांनी चित्र काढतो असं तो म्हणाला आहे, ठीक आहे, आपण तिसऱ्या वर्षी आपण पाठवून द्या. तिसऱ्या वर्ष झालं, तिसरं वर्ष संपल्यावर राजाने सांगितले सैनिकांना की त्याला घेऊन या, तो येत नसेल तर त्याला पकडून आणा. सैनिक गेली, त्याला पकडले, त्याला आणलं, राजदरबारमध्ये उभा केलं. राजाने त्याला हुकूम सोडला की काय झालं, काढतो मी आता, राजमुद्राचं काय झालं, चित्र काढला का नाही म्हणले, नाही म्हणलं. मग कसं काय करणार? नाही राजे म्हणलं मी आता 2 मिनिटात काढतो म्हणून. 2 मिनिटात त्यांनी चित्र काढलं. अरे तू मागते तर म्हणला होता की तुला चित्र काढायला कंटाळा आला किंवा वय झालं म्हणतोस, आणि आता तू चित्र काढायला तयार झालायस. मग चित्र काढला त्यांनी, कलागुरूंनी चित्र काढलं. मग चित्राची पडताळणी करायची ठरवलं राजानी. राजाने पडताळणी करण्यासाठी वाघाला बोलवलं. वाघ त्या चित्राला पाहिला, डरकाळी फोडला. म्हणजे त्याचा अर्थ जिवंत असा तो चित्र तयार झालं. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण एखादी गोष्ट जर करू लागलो तर ती पूर्ण ध्येय वेडे, त्याच्या पूर्ण त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व व्हा, त्याच्यामध्ये स्वतःला झोकून द्या आणि आपला अभ्यास करा. आयुष्यामध्ये जर तुम्हाला काही व्हायचं असेल तर तुम्हाला अभ्यासाशिवाय दुसरा कुठलाही पर्याय उरलेला नाही आणि दुसरा पर्यायी सुद्धा नाही. जो कष्ट करेल, जो अभ्यास करेल तोच पुढे जाईल. जो अभ्यास करणार नाही, जो कष्ट करणार नाही, तो मागेच राहणार आहे. आणि आत्ताच्या जीवनामध्ये जर आपल्याला राहायचं असेल, अजून तुमचं आयुष्य खूप मोठं आहे बाळांनो, त्याच्यामध्ये तुम्हाला जगायचं असेल तर स्वतःची बुद्धिमत्ता सिद्ध करायला शिका. स्वतःमध्ये कोणतं आहे हे बाहेर काढायला शिका. स्वतःच्या उणीवा स्वतः समजून घ्या, जाणीव निर्माण, ते स्वतःच्या उणीवा संपवायचा प्रयत्न करा, ते सुधारण्याचा प्रयत्न करा, तरच आयुष्यामध्ये तुम्हाला योग्य ते मार्ग मिळेल, अन्यथा मार्ग मिळणार नाही. एवढंच मी या निमित्ताने सांगू इच्छितो आणि माझे दोन संपवतो. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.
प्रयत्नांती परमेश्वर म्हणण्यापेक्षा प्रयत्न करता वाळूचे कण रगडता तेलही गळे, पण तेवढे ते वाळूचे कण रगडावं लागतात जोपर्यंत तेल निघत नाही तो. आणि प्रयत्न केला तर निश्चितपणाने मिळते. आपल्याकडे एक असते बघा, सर मला येत नाही, त्यांच्यासाठी ते आपल्या खिचडीचं उदाहरण होतं. मला येत नाही त्यांच्यासाठी खिचडीचं उदाहरण होतं. त्याचप्रमाणे चित्राचंही उदाहरण होतं की गुंग होणे म्हणजे काय, दंग होणे काय. अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी आपल्याला सरांनी मार्गदर्शन केलं. खूप खूप धन्यवाद सर. यानंतर.